बघ बरं.
शेरड करड बांधायची, कशाचा मेकअप करते? उठ की जरा, धुणं भांडी धु जरा, भांडी घास. काय तुमच्या सारखी माझ्या मागं बुन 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 आपशी कसली बुन बुन तुला मेकअप शिवाय स्वतःच नाही काय.
नाही येत.
अयो, लय कुठं झाली काय माशी? हा?
नाही आले मग. चला आता पुढचं काय?
अहो, लय कुठं झालं होय, तिथं जरा लई वाटतंय का?
उभं करा.
मेकअप काय करते मी बघतेच बरोबर.
दिसतं थोडस कसं आलंय आता बघा की, हाय का?
नाही, आम्ही पार्टीलाच जात असते बरोबर. मला पण बघायची एकतीस डिसेंबरला कसली पार्टी असते.
होय का? असं असं झालंय का?
गावाकडे एकतर माहित नाही कसली पार्टी असते,
लय असं झालंय का?
हम्म, नाही नाही बरोबर आहे.
पार्टीला काय करते बघू देच नवरा पण काय करते मी बघतेच बरोबर.
बघायचं का तुम्हाला तर शूट कुणावर काढते? हे बघा कसं आहे,
मारतय का काय भीती वाटायली मला.
कसं आहे हिरो? मस्त आहे, मस्त मस्त
अयो फुसफुस करायले.
मस्त हिरो आहे. आता काय डायलॉग बोलतात बघा.
अरे फुसफुस करायले, फोटो काढ. तुझ्यावाली कशी करती, माझ्यावाली अशी करते. आळ फिगायली ती. आता दुसऱ्या शूटचा आवरतात. मी आले इकडं. माझं काय मी ह्याच कपड्यावर शूट करणार आहे. दुसरा एक शूट होता पण आता ते कॅन्सल झालाय. एक झालंय, एक राहिलं. पडचीन मलाच भ्या वाटायले. कुठे गेली दिसाना गाडी दिसाना म्हणून. हां
डान्स घेऊ थोडस केलं.
सुन आता कशी पार्टी करून येते एकतीस डिसेंबरची आणि मी सुनावर कशी रिमांड करणार आहे.
कोण आहे का बघू. त्याच्यात पण
फिरतो इथं कोण काय म्हणत नाही ना तुमचं ना नसल्यामुळं.
घर नाही आलं पाहिजे ना. ही एवढंच एवढंच घ्या आणि ते पाठीमागचं बॅकग्राऊंड घे समोरून इकडून.
तिकडचं घ्या ना, नाहीतर एक काम करा, तुम्ही तिकडनं या, तिकडून या म्हणायचं मी भारी फाईव्ह स्टार हॉटेलमधून पार्टी करून आले तिथून, मी इथून वाकून बघते.
हम्म इकडून घे दीदी.
बघ की तुम्ही
नाही जाणवत, नाही जाणवत, जाणवत नाही.
जाणवत नाही म्हणून हसलाय.
नाही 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 लय भारी आले.
आता पेलेत म्हणलं ते दारूच्या नशात हसणार बी ना, सगळं चालतं.
सांगते नंतर.
पेलीत का काय?
आओ, दारू पेलेली दिसते.
नाही नाही, ती ऍक्टिंग केली मी तशी.
बर ग बाया बाया बाया. आणि गळ्यातलं बी काय केलंय? तो असला अवतार केलाय, जीनची काय पॅन्ट, ती बुटाड काय तसलं वर काय घातलंय तसलं, हे असलं काय पाहिजे.
एक दोन शिवाय झालं लक्षात तुमच्या अजून सवय आहे त्यामुळे, सवय आहे त्यामुळे एक दोन शिवाय झालं बरोबर.
तर बघा आमचं म्हणजे माझी सूनबाई एकतीस डिसेंबरची पार्टी केलेली, दारू पेलेल्याचं पार्टीचं म्हणजे व्हिडिओ चालू होता, कॉमेडी व्हिडिओ. तर काय म्हणतात त्याला, व्हिडिओ शूटिंग चालू होती. तर हे दादा पण आलेले आहेत.
नमस्ते.
ह्या दादांचं काही चॅनल नाही वाटतं ना? चॅनल नाही.
नाही नाही, मी फक्त कलाकार आहे.
हा कलाकार आहेत, हे ब्लॉगमध्ये काम करतात, कॉमेडी ह्याच्यात रील्समध्ये व्हिडिओमध्ये कॉमेडी व्हिडिओ काढतात सगळीकडे.
धमाल साऱ्या गावाची या फिल्म प्रस्तुत मध्ये ह्यांनी काम केलेलं.
हा भरपूर मला काय नाव येणार तुम्ही सांगा ना.
अजंता फिल्म प्रोडक्शन, धमाल साऱ्या गावाची.
हा ब म्हणजे पांडुदादाच्या ह्यांच्या भरपूर ह्याच्यात त्यांनी कामं केलेली आहेत बरं का.
हा,
पण आता मी आज पहिल्यांदाच ह्यांच्याबरोबर काम केलेलं आहे आणि त्यांनी पण माझ्याबरोबर काम केलेलं आहे. तर कसं माझी ॲक्टिंग कशी वाटली हो दादा?
छान वाटली एकदम, एक नंबर.
हा दादांची पण ॲक्टिंग भरपूर चांगली वाटली.
<laughs>
त्याच्यात मी आई झालेली आहेत, माझा मुलगा झालेली ती. तर कशी वाटते ॲक्टिंग मला सांगा. ह्यांच्या चॅनलला जाऊन बघा विशाखाताईच्या, कसं काय वाटते ते. तर चला आम्ही करतो आता पुढचं शूट चालू करतो.
मग काय सीन घ्यायचा आहे का आता?
हां नाही नाही ब्लॉग गेले.
हा,
तर आमचा व्हिडिओ चालू आहे आता, कॉमेडी व्हिडिओ चालू करणार आहे आम्ही. हे माझे दीर आहेत, ह्यांची बायकोले आगाव आहेत. हे काय मग दीर माझ्यासारखेच आहेत गरीब, म्हणजे सांग समजा माझ्यासारखे नाही, म्हणजे मी आगावच आहे आणि ह्यांची बायको आगाव असणार आहे, कारण माझी जाऊ बारकी आणि मी पण आगाव आहे.
खिडकी घालतो
शेतासाठी आमची भांडणं कशी होते तर ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसन, व्हिडिओ बघा. तर चला करतो आम्ही शूटला चालू. चला
आता लगेच नाही.
माईक खतरनाक आहे ते.
हम्म, आता आता घ्या.
इथे सोन्याचं ते दाखवायचं. आम्ही दोघं चहा प्यायला.
बर, बोर वाटत नाही ना सीन हो कुठं?
थांबा, घेऊन आले कॅमेरा.
नाही नाही, बरोबर आहे.
मला ह्यांनी अडीच तोळे सांगितलं, अर्धा तोळ्यात येते का नाही? मग ह्यांनी काय मध्ये बोलायची गरज होतं का?
हा मग तुम्ही म्हणायचं तीन ग्रॅमचं आहे हो,
आता तीन ग्रामच
काय काय असताना कमीच बोलला ना.
ग्रॅमचं म्हणजे तीन ग्रॅमचं पण. चला ना दादा कुठे गेले?
तीच तीच रिपीट होत आहे आपली.
चला ठीक आहे. इथं विशाखाताईच्या आहेत.
हो.
चाललोय आता आम्ही, आमचं झालं सगळं.
आमचा अवतार कशाला घेतलाय म्हणजे?
अवतार काय झालं नाही चांगला आहे. हळदी कुंकू लावलं, निघालो तर आम्ही. कुठे गेले नारळाचे झाड?
ब्लॉग एडिट करताना टाकायचं का नाही?
हा.
ट्रॅक्टरवर जर घरी चालला तर पोचायचंच नाव नाही ना.
हाय गाईज, तर बघा आम्ही नाही का ब- विशाखताईच्या तिकडे गेलो, तर मला येताना रस्त्याने जाताना पण उलट्या झाल्या आणि येताना पण उलट्या झाल्या. त्याच्यामुळे मला स्वयंपाक करण्यात काय एनर्जीच राहिली नाही. त्याच्यामुळे मी बाहेरून पनीरची भाजी आणलेली. इथं बघा पनीरची भाजी आणि हे बघा अशा रोट्या आणलेल्या आहेत. इथं पण आहेत, तिथं पण आहेत, इथं पण आहेत, इथं पण आहेत. रोट्या भरपूर आणल्या आणि भाजी पण भरपूर आणली, कारण मला काही स्वयंपाक करण्यात एनर्जीच नव्हती. म्हणजे मला उलट्याने जाम झाले मी, त्याच्यामुळं पनीरची भाजी आणली आणि रोट्या आणि भात घालायला लावलेला आहे.
पनीर नको देऊ.
म्हणलं भात भाजी पनीरची भाजी आणि रोट्या खात्यान. त्याच्यामुळं मी काय म्हणलं मी नाश्ता करू शकत नाही मी, कारण मला लई उलट्या झाल्या, नुसतं असं फिरते गर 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 असं डुलगं महिना डुलना महिना होतोय.
लय भारी लागतं.
तर.